Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
T twenty world cup champion ठरलेली टीम इंडिया चार जुलै रोजी गुरुवारी भारतात परतली आहे. एकोणतीस जून रोजी झालेल्या फायनलमध्ये टीम इंडियानं साऊथ आफ्रिकेला धूळ चारून त्यांचा पराभव केला होता. तब्बल सतरा वर्षांनी टीम इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यामुळे हा विजय ऐतिहासिक, खूप खास ठरलाय. बार्बाडोस येथून टीम इंडियाला एका स्पेशल फ्लाईटनं भारतात आणलं गेलंय. दिल्ली येथे पोहोचताच टीम इंडियाचे फॅन्स त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. यावेळी सूर्यकुमार यादव, रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल यांसारखे खेळाडू त्यांचा उत्साह रोखू शकले नाहीत आणि त्यांनी ढोलाच्या तालावर बेफाम डान्स केला. टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर टीम इंडिया गुरुवारी दिल्लीमध्ये दाखल झाली आहे. आज टीम इंडिया पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेऊन नंतर मुंबईत संध्याकाळी भारतीय खेळाडूंच्या रोड शोचं आयोजन करण्यात आलंय. संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास टीम इंडियाच्या मुंबईतल्या रोड शोला सुरुवात होईल. खेळाडू थकले असल्यानं N C P A Nariman point ते वानखेडे स्टेडियमपर्यंत खुल्या बसमधून छोटेखानी विजयी परेड निघेल. टीम इंडिया दिल्लीमध्ये उतरून हॉटेलमध्ये रवाना झाली. त्यावेळी तेथील कर्मचाऱ्यांनी चॅम्पियन टीम इंडियाच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. पंजाबी ढोलच्या तालावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, रोहित शर्मा यांनी ढोलच्या तालावर ठेका धरून जबरदस्त डान्स केला. सूर्यानं भांगडा करत आपला आनंद व्यक्त केला. सध्या सोशल मीडियावर याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.